नमस्कार फ्रेंड्स, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. कधी कधी काही कारण नसतानाही तुम्हाला थकवा जाणवतो का? मूड स्विंग्स होतात, पिरियड्सच्या समस्या वाढल्या आहेत असं वाटतात आणि इन जनरलच आपलं शरीर आपल्या विरुद्धच काम करतंय असं वाटतं. तर हे सगळे हॉर्मोनल इम्बॅलन्सचे संकेत असू शकतात. आजचा हा योगा सेशन आपण आपले हॉर्मोन्स बॅलन्स करण्यासाठीच करणार आहोत. This process may take some time, but it is very impactful. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. तर सुरुवात करूया काही श्वसन प्रक्रियांनी. सर्वात प्रथम आपण करणार आहोत नाडी शोधन प्राणायाम. त्यासाठी तुम्हाला सुखासनात बसायचं आहे. पाठ सरळ, उजव्या हाताने अंगुली मुद्रा करायची आहे. तुमच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद होणार आहे आणि करंगळीने डावी नाकपुडी. आधी उजवी नाकपुडी पूर्ण बंद करून घ्या. डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्यायचा आहे. दोन्ही नाकपुड्या बंद करायच्या आहेत. उजवीने सावकाश श्वास सोडायचा आहे. पुन्हा उजवीने श्वास घ्यायचा आहे. दोन्ही नाकपुड्या बंद करायच्या आहेत आणि डावीने सावकाश श्वास सोडायचा आहे. नाडी शोधन प्राणायाम आपण पाच वेळेला रिपीट करणार आहोत. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. दोन्ही नाकपुड्या बंद, उजवीने श्वास सोडायचा आहे. उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. दोन्ही नाकपुड्या बंद आणि डावीने सावकाश श्वास सोडायचा आहे. आता आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम, ज्याने आपलं मन ट्रँक्विलाइज होतं. त्यासाठी दोन्ही कान बंद करायचे आहेत, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत गुंजन करायचं आहे. ही प्रक्रिया आपण पाच ते सात वेळेला रिपीट करणार आहोत. परत एकदा दीर्घ श्वास घेऊया.
भ्रामरी प्राणायाम चालू असताना डोळे बंदच ठेवायचे आहेत and try to feel those vibrations within you. आता आपण करणार आहोत योनी मुद्रा, जी स्त्रियांसाठी फार उपयुक्त आहे. त्यासाठी तुम्हाला इंडेक्स फिंगर्स आणि तुमचे थम्स जॉईन करायचे आहेत आणि इतर तीन फिंगर्स इंटरलॉक करायचे आहेत. इंडेक्स फिंगरला खाली पॉईंट करून हात मांडीवरती ठेवून द्या. डोळे बंद करा आणि डीप ब्रीदिंग करा. ही मुद्रा दररोज फाईव्ह टू फिफ्टीन मिनिट्ससाठी तुम्हाला होल्ड करायची आहे. रिलॅक्स. आता आपण वळूया आसनांकडे. सुरुवात करूया भद्रासनने. त्यासाठी तुम्हाला दोन्ही पाय एकत्र जोडायचे. पाय पेल्विक रिजनच्या जवळ ओढा. पाठीचा कणा सरळ ताठ. श्वास घेत गुडघे वर खेचायचे. श्वास सोडत गुडघे खाली खेचायचे. जितकी तुमची रेंज ऑफ मोशन आहे हिप जॉईंटमध्ये ती पूर्ण वापरायचा प्रयत्न करा. हे तुम्हाला seven to ten times repeat करायचं आहे आणि तुमचं पूर्ण लक्ष हिप एरियावरती, तुमच्या इनर थाईजवरती ठेवायचं आहे. डीप ब्रीदिंग चालू ठेवा आणि रिलॅक्स. आता आपण करणार आहोत पश्चिमोत्तानासन, ज्याने तुमच्या इंटरनल ॲबडॉमिनल ऑर्गन्सला मसाज होतो आणि तिकडचे मसल्स टोन होतात. सो दोन्ही पाय समोर ठेवायचे सरळ, दोन्ही हात मांड्यांवरती, पाठ सरळ. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत पुढे वाकायचं आहे. स्लोली स्लोली फॉरवर्ड बेंड करायचं आहे. जितकं जमेल तितकं पोट मांड्यांना टेकवायचा प्रयत्न आणि मग सावकाश डोकं खाली करायचं. डीप ब्रीदिंग करूया. हे आसन होल्ड करा फाईव्ह टू सेवन ब्रेथसाठी आणि मग सावकाश श्वास घेत परत स्टार्टिंग पोझिशनला यायचं आहे. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत सुलभ उष्ट्रासन. त्यासाठी आपल्याला गुडघ्यांवरती उभं राहायचं आहे. दोन्ही पायात थोडंसं अंतर ठेवून द्या. दोन्ही हात तुमच्या कमरेवरती किंवा लोअर बॅकवर प्लेस करायचे आहेत. श्वास घेत खांदे मागे खेचायचे आहेत आणि मागे वाकायला सुरुवात करायची आहे. छाती ओपन करायची आहे आणि आपला हिप एरिया किंवा पेल्विक रिजन पुढे ढकलायचा आहे. इथे थोडा वेळ थांबूया.
आणि मग सावकाश मान सांभाळून परत सेंटर पोझिशनला यायचं आहे. हे आसन तुम्ही दोन ते तीन वेळेला रिपीट करू शकता. सो आपण पुन्हा एकदा करूया. दीर्घ श्वास घेत खांदे मागे खेचायचे, छाती ओपन करायची आहे, पेल्विक रिजन हिप्सना पुढे पुश करायचं आहे. उष्ट्रासन हे खूप छान आसन आहे स्त्रियांसाठी. त्यात तुमच्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सना ताण मिळतो आणि तुमची कंबरही रिलॅक्स होते. आता आपण करणार आहोत बालासन. त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला वज्रासनात बसायचं आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू शरीराला पुढे एक्सटेंड करायचं आहे. डोकं खाली आणि रिलॅक्स. डीप ब्रीदिंग करायचंय. फाईव्ह टू सेवन ब्रेथसाठी होल्ड करूया आणि मग सावकाश श्वास घे. हळूहळू we will crawl up back into Vajrasana. सुप्तबद्ध कोणासनसाठी तुम्हाला दोन्ही पाय जोडून घ्यायचे आहेत आणि दोन्ही गुडघे सावकाश जमिनीच्या दिशेने सैल सोडून द्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही गुडघ्यांच्या खाली उशी प्लेस करू शकता. तुमचे हात तुम्ही पोटावरती, मांडीवरती किंवा जमिनीवर सैल सोडून देऊ शकता. ह्या पोझिशनमध्ये आपल्याला रिलॅक्स करायचं आहे. तुम्ही सेवन टू टेन ब्रेथ्स he position maintain करू शकता. डोळे बंद करून डीप ब्रीदिंग करा आणि तुमचं पूर्ण लक्ष हिप जॉईंटवर, तुमच्या लोअर ॲबडॉमेन, इनर थाईजवरती केंद्रित करा. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत सेतुबंधासन किंवा ब्रिज पोज. त्यासाठी गुडघ्यातून दोन्ही पाय फोल्ड करायचे, पायात थोडंसं अंतर ठेवून द्या. दोन्ही हात शरीराच्या जवळ. एक दीर्घ श्वास घेत आपली कंबर आणि छाती वर उचलायची आहे. डीप ब्रीदिंग करून हे आसन आपण होल्ड करणार आहोत फाईव्ह टू सेवन ब्रेथसाठी. पूर्ण लक्ष आपल्या पोटावरती, लोअर बॅकवरती. हे आसन केल्याने आपले युटेराईन मसल्स टोन होतात.
होल्ड करून झाल्यावरती सावकाश कंबर आणि छाती खाली घेऊन यायची आहे अँड रिलॅक्स. आता आपण करणार आहोत शवासन आणि शरीर निरीक्षण. त्यासाठी दोन्ही पाय सैल सोडून द्यायचे आहेत, पायात थोडंसं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात पण शरीरापासून थोडेसे लांब, फिंगर्स लूज अँड रिलॅक्स्ड. डोळे बंद आहेत. सर्व स्नायू सैल सोडून द्यायचे आहेत. There is no voluntary movement किंवा कंट्रोल. फक्त आपला श्वास चालू आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. We are relaxed but fully aware. काही वेळ शवासनातच तुम्ही रिलॅक्स करू शकता. सोबतच एक ॲफर्मेशनही करायचं आहे. मी संतुलित आहे, मी सशक्त आहे. मी संतुलित आहे, मी सशक्त आहे. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा योगा ब्रेक घेऊन कसं वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा. Because balanced hormones make women happy, right? आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनल majja Pinkला नक्की सबस्क्राईब करा. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.